Ganesh मंडळाच्या माध्यमातून कार्यकर्ता उभारी घेत असतो. मी देखील गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यापासून नगरसेवक, आमदार, विधानसभा उपाध्यक्ष झालो असल्याचे मत विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी kalyanमध्ये व्यक्त केले. kalyan शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाच्या कार्यालयाचे उद्घाटन अण्णा बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. kalyan शहर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे कार्यालय kalyan पश्चिम येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे थाटण्यात आले आहे. विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे व आमदार सुलभा गायकवाड यांच्या हस्ते गणेशोत्सव महामंडळाच्या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच पदाधिकारी नियुक्त्या करण्यात आल्या. kalyan शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाची स्थापना सन 1989 मध्ये करण्यात आली असून जवळपास 35 वर्ष झाली आहेत. यावर्षी सन 2025-26 अध्यक्षपदी सागर भालेकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अण्णा बनसोडे यांनी सांगितले की kalyan शहरातील छोटे मोठे गणेश मंडळ एकत्रितपणे करून एक महामंडळ स्थापन केले आहे. ही अतिशय चांगली कल्पना आहे. मंडळाचे 36वे वर्ष आहे. गणेशोत्सव मंडळाच्या कार्यक्रमातून कार्यकर्ता उभारी घेता येते. याचे उदाहरण तुमच्या समोर आहे. आमचेही गणेशोत्सव मंडळ आहे. मी मंडळाचा कार्यकर्ता आहे आणि तेथूनच मी पुढे पुढे जात गेलो. आज मंत्रिपद मिळाले आहे. तसेच kalyanमधील लोकप्रतिनिधींनी निधीची मागणी केल्यास मी तात्काळ लगेच राज्य सरकारकडे पाठपुरावा करून निधी मंजूर करून देणार असल्याचे आश्वासन बनसोडे यांनी केले. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार प्रकाश भोईर, माजी नगरसेवक व गणेशोत्सव महामंडळाचे संस्थापक अभिमन्यू गायकवाड, प्रदीप नातू, विजय कडव, राजा सावंत, संजय मोरे, प्रतीक पेणकर, सल्लागार वरुण पाटील, मिलिंद सावंत, सुभाष पेणकर, राकेश मुथा, कांचन कुलकर्णी, नयना भोईर, वैभव हरदास, वंदना मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. सन 2025-26ची नवीन पदाधिकारी नियुक्त करण्यात आल्या. अध्यक्ष सागर भालेकर, कार्याध्यक्ष विनोद केणे, स्वागत अध्यक्ष गणेश चौधरी, गौरी प्रमुख स्वाती कदम, परीक्षक प्रमुख रमाकांत चौधरी, सुनील डाळिंबे, सहसचिव सचिन पोपलाईतकर, राहुल कासारे, यशोदा माळी, सतीश बनसोडे, किरण गायकवाड, श्याम आवारे, राजीव भोईर यांच्यासह गणेशोत्सव महामंडळाचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज खरं तर कार्यकर्त्यांच्या आणि मंडळाच्या मार्फत अध्यक्षाची निवड होत असते, तर महामंडळाचे 36वे अध्यक्ष म्हणून माझे सहकारी सागर भालेकर यांची सर्वानुमते आणि सर्व मंडळाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या मार्फत आज खऱ्या अर्थाने महामंडळाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यालयाचं उद्घाटन आज माझ्या हस्ते करण्यात आले. खरं तर त्या ठिकाणी उपस्थित असलेले kalyanचे आमदार आमच्या भगिनीताई सुलभाताई गायकवाड, माजी आमदार प्रकाश भोईर हेही आणि मंडळाचे आजी माजी नगरसेवक सर्व पदाधिकारी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले. त्यामुळं या kalyan शहरामध्ये आज येत असताना खऱ्या अर्थाने सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या देखाव्याच्या मार्फत आज खरी तर ही या ठिकाणी एक आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस असल्यासारखं वाटतं.
बसले आमचे राज्यमंत्री अण्णासाहेब बनसोडे साहेब, जेव्हा आणि बाकी सर्व मान्यवर, जेव्हा आम्हाला म्हणजे कळलं की बिनविरोध निवडून द्यायचे साहेबांना, तेव्हा म्हणजे माहीत नव्हतं मला की अण्णासाहेब बनसोडे कोण आहेत. पण जेव्हा मी समोर त्यांना बघितलं की नाही, खरंच व्यक्ती एक अशी आहे की आपण त्यांना बिनविरोध असे निवडून दिलं पाहिजे आणि सगळ्यांच्या एकमताने त्यांना आम्ही विधानसभेमध्ये बिनविरोध म्हणून त्यांना निवडून दिलं आणि त्यांचं आम्ही अभिनंदन केलं.
Bureau report, Janshakti, Kalyan.